आपल्या बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन याच्या माध्यमातून तुम्ही कोणाला पाठिंबा देणार व कुठल्या पक्षाला पाठिंबा देणार आहे?
आपण विचारलेल्या प्रश्नानुसार माझा पाठिंबा पाचोरा शहराच्या विकासाला, पाचोरा शहरातील अतिक्रमण झोपडपट्टी रेग्युलाइज करण्याच्या करणाऱ्या माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांना असणार आहे. किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा नगर परिषदेमध्ये प्र प्रभाग एक पासून ते चौदा प्रभाग प्र क्रमांकामध्ये उभे केलेल्या उमेदवारांना असणार आहे. मी आपल्यामार्फत अतिक्रमणधारकांना असे जाहीर आवाहन करतो की आपली अतिक्रमण झोपडी रेग्युलाइज करण्यासाठी एकमेव आपल्या सोबत असणारे पाचोरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय किशोरआप्पा पाटील साहेब हेच एकमेव आहेत. कारण मी मागील काळात दोन हजार तेरामध्ये देखील अतिक्रमण झोपडपट्टी रेग्युलाइज करावी यासाठी पाचोरा नगर परिषदेवर मोठा मोर्चाचे आयोजन केले होते. त्या अनुषंगाने मोर्चा देखील काढलेला होता. तसेच वेळोवेळी जिल्हाधिकारी साहेबांच्या लोकशाही दिनामध्ये देखील तक्रारी मी दाखल केलेल्या आहे की आमची अतिक्रमण झोपडपट्टी शासनाच्या निर्णयानुसार रेग्युलाइज करण्यात यावी, अशा अशा प्रकारच्या मागण्या मी आतापर्यंत ते झालेले काही राजकीय पदाधिकारी यांना वेळोवेळी केलेल्या आहेत. परंतु ह्या मागील काळातील झालेल्या पदाधिकारी यांनी त्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. माझ्या मागणीला म्हणजेच अतिक्रमण झोपडपट्टी रेग्युलाइज करण्या करावी या मागणीला मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि मी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे ते लोकशाही दिनात तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने पाचोऱ्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी त्या अतिक्रमण झोपडपट्टी धारकांची दखल गंभीर दखल घेतली. त्या अनुषंगाने पाचोरा शहरातील राजीव गांधी टाउन हॉल येथे सर्व अतिक्रमणधारकांची बैठक आयोजन केले, बैठकीचे आयोजन केले. त्यामध्ये पाचोरा उपविभागीय अधिकारी, पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब हे सर्व उपस्थित होते. त्यांच्या समोर त्यांनी जाहीर अधिकाऱ्यांना आवाहन केलं की बुवा शासनाच्या जी आराचे तंतोतंत पालन करा आणि गरिबाची झोपडी रे त्यांच्या नावावर करून द्या. काही अडचणी आल्या मी शासन दरबारी पाठपुरावा करेन आणि जर काही आणखी रोख रक्कम या काही पदभार पैशाचा भार लागला तर मी स्वतः माझ्या स्वखर्चाने खिशातून टाकेल, असं सर्व अतिक्रमणधारकांच्या समोर अधिकाऱ्यांना बजावून सांगितले होते. त्या अनुषंगाने किशोरआप्पा पाटील साहेबांनी यांनी दिलेला शब्द पाळला आणि पाचोरा शहरातील जनता वसाहत येथून प्रथम अतिक्रमण झोपडी रेग्युलाइज करण्याचे काम सुरू केलेले आहे. हे मी तुम्हाला आज काही सांगत असेल तर तुम्ही प्रत्यक्षदर्शनी जनता वसाहत या भागात फिरून या, तिथल्या नागरिकांना विचारा तुमची झोपडपट्टी रेग्युलाइज झाली का नाही. तर या या आमदारांचं असं काम असल्यामुळे, सर्व गोरगरिबाच्या हिताचं काम असल्यामुळे पाचोरा शहरामध्ये सर्व शंभर टक्के जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुका, भडगाव तालुका एक नंबर विकासाच्या मार्गावर आहे. तरी यामुळे की अतिक्रमण धारकांचा सर्व मतदारांना विनंती करतो की माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेबांनी पाचोरा नगरपालिका परिषदेत तसेच भडगाव नगर परिषदेत धनुष्यबाण या निशाणीवर उभे केलेले सर्व सर्व उमेदवार यांना सर्व अतिक्रमणधारक असतील, ते पाचोरा शहरातील असतील या भडगाव शहरातील असतील, या सर्व अतिक्रमणधारकांनी आपल्या झोपडीसाठी पाचोरा शहरात साडेतीन हजार एकूण झोपडपट्टी अतिक्रमण आहे, भडगाव शहरात अठ्ठावीसशे तीन हजार अतिक्रमण झोपडपट्टी आहे. या सर्व अतिक्रमण झोपडपट्टी धारकांना मी आपल्या मार्फत जाहीर आव्हान, जाहीर विनंती करतो, पाचोरा शहरासाठी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनीताताई किशोर पाटील प्रचंड मताने विजय करा. तसेच त्यांच्यासोबत असलेले सर्व शिवसेनेचे धनुष्यबाणावर या निशाणीवर उमेदवार उमेदवारी केलेले सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा. तसेच भडगाव शहरामध्ये रेखाताई मालचे हे लोकनियुक्त नगर नगराध्यक्ष पदाचे शिवसेना गटा शिंदे गटाचे उमेदवार आहेत, यांची निशाणी देखील धनुष्यबाण आहे आणि त्यांच्यासोबत चोवीस नगरसेवक देखील धनुष्यबाणावर या निशाणीवर निवडणूक लढवत आहे. तर आपल्या मार्फत सर्व भडगाव पा शहर, पाचोरा शहर येथील अतिक्रमणधारक मतदारांना जाहीर आवाहन करतो की उद्या दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस पंचवीस रोजी होणाऱ्या मतदानमध्ये आपली झोपडी आपल्या नावावर होण्याकरिता मतदान करा. किशोर आपांच्या विकासाला पाहून मतदान करा. कोणाच्याही या प्रबोधनाला बळी पडू नका. फक्त आपलं घर आपल्या नावावर होईल, आपल्या घराच्या उतार्यावर कर्ज मिळेल, आपल्या घराची कोर्ट कचेरीमध्ये जामीनसाठी उपयोग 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 होईल यासाठीच मतदान करा. कोणाच्या प्रलोभनाला बळी पडू नका. कोणी काही दिलं त्याचे हेर करू नका. कारण आपली आजची झोपडपट्टी जर एक लाखाची असेल, ती आपल्या नावावर उद्या झाली तर ती दहा लाखाची होईल. आपली झोपडपट्टीची खरेदी आज शंभर रुपये स्टॅम्पवर होते, तर उद्या ती सब रजिस्टर यांच्या मार्फत होईल. हे प्रभावी काम करण्यासाठी विकासाला मध्य माननीय कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांनी ज्या ज्या प्रभागात धनुष्यबाणावर उमेदवार उभे केलेले आहेत त्यांना प्रचंड मताने विजय करा, हे आपल्या मार्फत सर्व अतिक्रमणधारकांना जाहीर आवाहन करतो.